नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयक बातमी आहे. अमळनेर राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्चपासून मानधन रखडले होते. याबाबत सकाळने वृत्तही प्रसिद्ध केले होते. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पाठपुरावाही केला होता. शासनाने याची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणूक आणि लग्न सराईची धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ आली होती. या समस्येला वाचा फोडावी यासाठी रविवारी दिनांक एकवीस तारखेला सकाळमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन रखडले या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध झाली होती. त्याचबरोबर मार्च दोन हजार चोवीसपासूनचे रखडलेले मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तात्काळ अदा करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने गेल्या आठवड्यात शासनाकडे केली होती. या मागणीची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. संघटनेने केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याने राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी कळविले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.